हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मी तिथूनच केली आहे जिथून मी कालचा व्हिडिओ संपवला होता. कालच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजेच्या दिवशीचं दिवसभराचं रुटीन, दिवसभराचं जे काही होतं तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि आता त्यानंतरचं मग हे रुटीन आहे. तर इथे माझी सुरू आहे पूजापातीची तयारी. लक्ष्मीपूजा आहे आणि लक्ष्मीपूजनाची तयारी माझी सुरू आहे. आणि बघा, बऱ्याच लोकांनी ना वीस तारखेला लक्ष्मीपूजन केलं, बऱ्याच लोकांनी एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन केलं, कारण यावर्षी लक्ष्मीपूजनाची जी तिथी आहे तर ती दोन दिवसांची होती. तर अशा कारणाने सगळ्यांनी म्हणजे बऱ्याच लोकांनी वीसला केलं, बऱ्याच लोकांनी एकवीसला केलं. तर मी सुद्धा एकवीसलाच लक्ष्मीपूजन केलं होतं, कारण आमच्या परिसरामध्ये सगळ्यांनी एकवीस तारखेलाच लक्ष्मीपूजन केलं. तर त्यामुळे मग उगाच आपण वेगळं नको म्हणून मग मी सुद्धा एकवीस तारखेलाच लक्ष्मीपूजन केलं. आणि तसंही बघा, लक्ष्मीपूजनाची जी तिथी आहे, जे तीन प्रहर असतात तर ते एकवीस तारखेलाच होते. तर त्यामुळे मग मी सुद्धा एकवीस तारखेलाच लक्ष्मीपूजन केलं. तर लक्ष्मीपूजनाची दिवसभरापासून काय ना काय अशी माझी जी तयारी आहे तर ती सुरू होती. आणि खरं सांगायचं तर बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ना सगळ्यांच्याच मागे ना अशी धावपळ असते, कारण अगदी असा वर्षाचा हा सगळ्यात मोठा सण म्हणून मानला जातो. आणि या सणाला बघा सगळं अगदी असं ना व्यवस्थित हवं असं प्रत्येकालाच वाटतं. तर त्यामुळे सगळेजण आपापल्या सोयीनुसार या सणाची, या दिवसाची म्हणजे तयारी करतात. तर इथे बघा माझंसुद्धा छान असं जे काही रांगोळी वगैरे होती तर ते सानूने काढली आणि थोडंफार घरसुद्धा डेकोरेट केलेलं होतं. फारसं काही खूप नाही, पण थोडंफार जे फुलांचे तोरण वगैरे असतात तर त्यांनी जे घर आहे तर ते डेकोरेट केलेलं होतं. आणि त्यानंतर बघा सगळी जी पूजेची तयारी आहे म्हणजे जे जे सामान पूजेसाठी लागतं तर ते सगळं सामान मी इथे जवळजवळ आणून ठेवलं. आणि सगळे जे काही पितळेचे दिवे वगैरे असतात तर ते तयार करून ठेवले. कारण बघा ही जी पूजा आहे तर ना दिसायला अगदी छोटीशी दिसते, पण तिची मांडणीच करायला इतका वेळ जातो. तर त्यामुळे जे काही सामान लागतं आपल्याला तर ते सगळं सामान ना मी जवळजवळ असं गोळा करून ठेवलं. आणि खरं सांगते बघा, हे जे सगळं सामान आहे ते गोळा करायला आणि त्याची तयारीच करायला बघा जवळपास ना एक तास लागला मला. तर हे सगळं सामान गोळा करून ठेवलं आणि त्यानंतर मग पूजेची मांडणी करायला घेतली. तर बघा कोणत्याही पूजेची जी सुरुवात आहे तर ती स्वास्तिकपासून होते. तर आधी स्वास्तिक काढून घेतलं आणि बघा जेव्हाही आपण स्वास्तिक काढतो ना तर स्वास्तिकच्या आजूबाजूला दोन दोन उभ्या रेषा ओढून घ्यायच्या, म्हणजे ते जे स्वास्तिक आहे तर ते पूर्ण होतं. आणि त्यामध्ये चार असे ना म्हणजे बिंदू लावून घ्यायचे, तर तेव्हाच ते जे स्वास्तिक आहे तर ते पूर्ण होतं. त्यानंतर त्यावर चौरंग ठेवला आहे. चौरंग थोडासा ना मी मोठाच घेते, कारण लक्ष्मीपूजेची जी पूजा आहे तर ती ना मोठीच असते, तर त्यामुळे हा ना रेक्टँगल शेपचा चौरंग मी बनवून घेतलेला होता नवरात्रीच्या पूजेसाठी. तर तोच चौरंग बघा मला ना गणपतीच्या वेळेला, नवरात्रीच्या पूजेला आणि बऱ्याच पूजेमध्ये बघा म्हणजे दिवाळीची पूजा वगैरे असेल किंवा मार्गशीर्षच्या ज्या पूजा असतात तर त्या पूजेमध्ये ना हा चौरंग मला इतका कामी येतो. तर बऱ्याच दिवसांच्या आधी हा चौरंग मी वाडयाकडून बनवून घेतलेला होता. तर बघा इथे चौरंग ठेवला आणि त्यानंतर लाल कापड अंथरला त्यावर आणि त्याच्यावर थोडासा म्हणजे छोटासा एक पिवळा कापड अंथरून घेतला आणि आधी ना कलशाची तयारी मी करून घेतली. तर बघा कलशासाठी ना आजकाल छान छान असे मुखवटे येतात, त्याच्यासाठी वस्त्र येतात. तर साध्या कलशापेक्षा हा जो कलश आहे तर तो खूप सुंदर दिसतो. तर म्हणून मग अशा प्रकारे बघा वस्त्र घालून घेते मी. जो नारळ आहे तर नारळाला मुखवटा लावून घेते, म्हणजे तो जो कलश आहे तर त्या कलशाला छान असं देवी आईचं एक स्वरूप प्राप्त होतं. तर आजचं बघा जे वस्त्र आहे ना तर ते मी वर नारळाला पकडून बांधलेलं आहे आणि पूर्ण जे देवी आईचं स्वरूप आहे तर अगदी अशी जी तुळजाभवानी आई असते तर त्या तुळजाभवानी आईसारखं हे देवीचं स्वरूप दिसलं. आणि किट्टूने तर कितीतरी वेळा म्हटलं की आज जे आपलं कलश आहे तर ते नाही अगदी असं दुर्गा भवानी सॉरी तुळजाभवानी आईसारखं दिसतंय म्हणून. तर जेव्हा तुम्ही समोरून बघाल ना खरंच तुम्हालाही तसंच वाटेल की तुळजाभवानी आईच आहे म्हणून. तर कलश मांडणी करून घेतली आणि त्यानंतर मग विड्याची पानं ठेवलेली आहेत इथे. तर बघा विड्याचे जे पानं आहेत तर ते जोड पानं ठेवायचे, म्हणजे दोन दोन पानं ठेवायचे. तर इथे पाच पानं मी ठेवलेले आहेत आणि त्यावर थोडी थोडी तांदळाची रास करून घेतली, कारण या पूजेमध्ये बघा आपल्या म्हणजे जे देव असतात तर त्यातले काही काही देव आपण या पूजेमध्ये ठेवतो. म्हणजे ज्या ज्या म्हणजे ज्या ज्या मूर्त्या लक्ष्मीपूजेशी रिलेटेड आहे त्या त्या मूर्त्या आपण इथे ठेवतो. तर त्यामध्ये बघा श्रीयंत्र, सरस्वती मातेची पूजा होते आज, लक्ष्मी मातेची पूजा होते. लक्ष्मी मातेसोबत विष्णू भगवानांचं सुद्धा पूजन आपल्याला करायचं असतं, शंख ठेवला जातो. तर त्यामुळे त्या मूर्त्या इथे ठेवण्यासाठी पानांवर तांदळाची रास मी केलेली आहे आणि त्यावर या ज्या मूर्त्या आहेत तर त्या ठेवल्या. सोबतच जे फराळ पाणी बनवलेलं होतं तर फराळ पाणीसुद्धा मी इथे ठेवलं. आणि त्यासोबत बघा म्हणजे ज्या ज्या गोष्टी लक्ष्मीकारक असतात, ज्या ज्या वस्तूंना आपण लक्ष्मी मानतो तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला या पूजेमध्ये ठेवायच्या असतात. म्हणजे जे आपलं धन धान्य आहे तर त्या गोष्टीसुद्धा आपण पूजेमध्ये ठेवतो. सोबतच तुमचे जे काही दागदागिने आहेत तर त्यांचीसुद्धा आजच्या दिवशी पूजा केल्या जाते. तर ज्या ज्या गोष्टी या पूजेमध्ये ठेवल्या जातात तर त्या त्या गोष्टी मी इथे या पूजेमध्ये ठेवल्या आणि त्यानंतर मग इथे जी पूजा आहे तर ती सुरू आहे.
तर बघा म्हणजे लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा किंवा दागदागिने नाही, तर जेही धनधान्य असतं, आपल्या घरामध्ये जी शांती असते, आपल्याला जी मान मानसिक शांती लाभते, तर त्या गोष्टीसुद्धा आपल्या घरातील लक्ष्मीच आहेत. कारण कितीही अमाप पैसा आपल्याकडे असला आणि आपल्या घरामध्ये शांती नसेल, सुख नसेल, आपल्या मनाला शांती नसेल, समाधान नसेल, तर कितीही अमाप पैसा असला तरी त्या पैशाला काही अर्थ असत नाही. म्हणून मग सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे आपल्या घरातील शांती आणि आपल्या मनातील समाधान. तर या गोष्टीसुद्धा लक्ष्मीकारकच आहेत, या गोष्टीसुद्धा लक्ष्मीचंच स्वरूप आहे. आणि सोबतच आपल्या घरातील सगळ्यांचं स्वास्थ्य, सगळ्यांचं स्वास्थ्य जर उत्तम असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण असं समजू शकतो की खरंच आपल्यावर लक्ष्मी मातेची सुद्धा म्हणजे लक्ष्मी मातेची कृपा आहे म्हणून. तर त्या बघा बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की हेल्थ is wealth, तर आपलं आरोग्य हे सुद्धा लक्ष्मीच आहे. तर बघा अशा प्रकारे ना पूजेची मांडणी मी करून घेतली. आधी मिस्टरांनी पूजा करून घेतली, कारण आमच्या इकडे बघा जी लक्ष्मी पूजा आहे तर ती पूजा आधी ना पुरुषच करतात आणि त्यानंतर मग स्त्रिया करतात. तर म्हणून मग यांच्या हाताने मी आधी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग मी सुद्धा पूजा करून घेतली. सोबतच ज्या काही पूजा आपण ठेवतो तर त्या पूजेमध्ये आपल्या मुलांनासुद्धा सहभागी करायचं. मागच्या वेळच्या पूजेमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या काही पूजा आपण ठेवतो, ज्या काही धार्मिक गोष्टी आपण करतो, तर त्या गोष्टी आपल्या मुलांकडून सुद्धा करून घ्यायच्या. कारण बघा समोर मग त्यांनासुद्धा कळायला हवं की आपली संस्कृती काय आहे, कशा पद्धतीने आपल्या इथे पूजा केल्या जाते, कोणत्या कारणासाठी ही पूजा केल्या जाते. कारण बघा आता जी नवीन जनरेशन आहे तर त्यां म्हणजे त्यांना ना तितकं नाही कळत, तर त्यामुळे त्यांनासुद्धा तितकंच पूजेमध्ये इन्व्हॉल्व करणं महत्त्वाचं आहे. कारण आपली संस्कृती, आपली ज्या काही गोष्टी आपल्या घरी होतात तर त्या त्यांनासुद्धा कळायला हव्या. तर अशा पद्धतीने बघा घरी सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी मिळून आमची जी पूजा आहे तर ती सुरू आहे. आणि त्यानंतर मग आम्ही लक्ष्मी मातेची आरतीसुद्धा करून घेतली. तर अशा प्रकारे बघा जी पूजा पाठ आहे तर ती आमची सुरू आहे. आणि आजचा जो पूजेचा मुहूर्त होता तर तो बघा म्हणजे आठ वाजून काही मिनिटापर्यंतच होता. तर त्यामुळे मग सगळं असं जे पटापट आहे तर ते सकाळपासून माझं प्लॅन होतं की सगळं असं वेळेमध्ये आटोपायला हवं. आणि खरं सांगते बघा अगदी म्हणजे देवाचीच कृपा ती की सगळं ना स्वयंपाक पाणी आणि त्यानंतर मग घराची साफसफाई. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की स्वयंपाक पाणी आटोपल्याच्या नंतर माझं सगळं घर मी पूर्ण असं स्वच्छ केलेलं. कारण बघा लक्ष्मी पूजेच्या दिवशी ना किंवा म्हणजे कुठलीही पूजा असेल आणि त्यातल्या त्यात स्पेशली म्हणजे लक्ष्मीपूजन असेल तर माझी ना नेहमी एक इच्छा असते की स्वयंपाक पाणी सगळा आटोपून त्यानंतर आपलं सिंक एकदम नीट अँड क्लीन असायला हवं, किचन अगदी स्वच्छ हवं. जेव्हा आपला घर म्हणजे जे आपलं घर आहे तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पसारा नको आणि कुठलीही अशी गडबड नको. म्हणजे जेव्हा लक्ष्मी मातेच्या पूजेची वेळ असते, लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरी होतं, तर बघा त्यावेळेला आपलं घर ना छान असं नीटनेटकं असावं. तर त्यामुळे मग माझा हा नेहमी प्रयत्न असतो. तर पूजा वगैरे आटोपली आणि त्यानंतर मग आम्ही सगळे आलो आहेत खाली फटाके फोडण्यासाठी, कारण मुलांना ना खूप आवड फटाके फोडण्याची. तर त्यामुळे खूप आतुरतेने ते वाट बघत होते की केव्हा पूजा संपणार आणि केव्हा आम्ही फटाके फोडण्यासाठी खाली जाणार म्हणून. तर खाली सगळ्यांनी छान असे फटाके वगैरे फोडून घेतले. तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.